आदित्य ठाकरे विधानसभेला पडणार? आदित्य ठाकरे निवडणूक हरणार? लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून मुंबईच्या राजकीय वर्तुळात या प्रश्नांची जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांनी इथून घेतलेली लक्षणीय मतं, मनसेने लावलेली फिल्डिंग आणि भाजपचा आशीर्वाद या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्यानं इथून आदित्य ठाकरे पडणार असं बोललं जाऊ लागलंय. पण खरंच आदित्य ठाकरे वरळीतून निवडणूक हरू शकतात का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आदित्य ठाकरे वरळीतून निवडणूक हरू शकतात ही चर्चा सुरू झाली 4 जून पासून. वरळी विधानसभा मतदारसंघ दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो. इथून लोकसभेला शिवसेनेकडून यामिनी जाधव मैदानात होत्या, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी निवडणूक लढवली. 4 जून रोजी निकाल जाहीर झाल्यानंतर अरविंद सावंत निवडून आले, पण आदित्य ठाकरे यांच्या वरळीतून सावंत यांना अवघ्या 6,000 मताधिक्य मिळालं. तिथूनच चर्चांना सुरुवात झाली की भाजप, शिवसेना आणि मनसेने थोडा जोर लावला तर आदित्य ठाकरे पराभूत होऊ शकतात. खरं तर वरळी हा शिवसेनेचा बालेकिल्ला. दत्ताजी नलावडे यांनी याच मतदारसंघाचं 4 वेळा प्रतिनिधित्व केलं. 2009 मध्ये इथून सचिन अहिर यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर विजय मिळवला. 2014ला मात्र मतदारसंघ पुन्हा सेनेकडे आला. सुनील शिंदे इथून आमदार झाले. 2019 मध्ये आदित्य ठाकरे यांना आमदार करण्याचं ठरलं. त्यावेळी मतदारसंघाचा शोध मराठी बहुल वरळीपर्यंत येऊन थांबला. पण आदित्य ठाकरेंना आमदार करण्यासाठी शिवसेनेला इथं बरीच कसरत करावी लागली. सचिन अहिर यांचा धोका ओळखून त्यांना शिवसेनेत घेण्यात आलं, विधान परिषद दिली. तिथले शिवसेनेचे आमदार सुनील शिंदे यांनाही विधान परिषद दिली. मनसेनं देखील पाठिंबा दिला. त्यामुळे यापूर्वी तिथून निवडणूक लढवलेल्या संदीप देशपांडे यांचाही धोका टाळला. राष्ट्रवादीने अगदीच नावाला उमेदवार दिला. या सगळ्या घडामोडीनंतर आदित्य ठाकरे विजयी झाले, पण यंदा समीकरण बदलले. अरविंद सावंत यांच्या घटलेलं मताधिक्य बघून भाजप, शिंदे सेना आणि मनसे यांना संधी दिसू लागली. अशात उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिनी केलेल्या भाषणात राज ठाकरे यांच्यावर टीका केली. त्यामुळे मनसे दुखावली गेली. राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांनी आदित्य ठाकरेंच्या कारभारावर बोट ठेवले. आम्ही विधानसभेला आदित्य ठाकरे यांनाही पाठिंबा दिला होता, पण गेल्या 4-4.5 वर्षात त्यांनी काम केलेलं नाही. कोविड काळातही त्यांनी काहीच काम केलं नाही. तुम्ही लोकांशी चर्चा केली तर त्यांच्याकडूनही तुम्हाला हेच ऐकायला मिळेल अशा अपेक्षेनं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला नाही, अशी खंतही यावेळी त्यांनी बोलून दाखवली. राज ठाकरेंच्या टीकेची चर्चा सुरू असतानाच मनसेने इथून फिल्डिंग लावायला सुरुवात केली. बर्फातील प्राणी बर्फात पाठवूया, जनमानसातील आमदार संदीप वरळीत आणू अशा आशयाचे बॅनर्स झळकू लागले. अमित ठाकरे यांनी वरळीत बैठका आणि गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. या सगळ्यात एकनाथ शिंदे आणि भाजपही मागे नाहीये.
येत्या काळात आदित्य ठाकरेंनी वरळीऐवजी मुस्लिम बहुल भेंडी बाजारमधून निवडणूक लढवावी असा सल्ला मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलाय. महायुतीनं ठरवून आदित्य ठाकरे यांना टार्गेट केलं असावं अशी चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना विधानसभा निवडणुकीत मुंबईतच अडकून ठेवायचं असेल तर त्यांच्यासाठी आदित्य ठाकरे हे सॉफ्ट टार्गेट ठरू शकतात. त्यामुळेच आदित्य ठाकरे शिवडी विधानसभा मतदारसंघातूनही निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. तर मंडळी, आदित्य ठाकरे यांना वरळीत पराभूत केलं जाऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.